Mangalmurti Morya. भक्तगणो, आज मोदक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अत्यंत महत्त्वाची बातमी द्यायची आहे. गणपतीपुळेतील गणपती बाप्पांचे मंदिर येथे आता मंदिरात जाण्यासाठी वेशभूषा नियमावली संस्थान श्रीदेव गणपतीपुळे पंच कमिटी यांचेतर्फे जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार सर्वांना विनंती आहे की या ड्रेस कोडचे म्हणजेच वेशभूषा नियमावलीचे पालन करावे आणि श्रींचे मंदिरामध्ये येऊन श्रींचे दर्शन मनोभावे घ्यावे. आपण मंदिरात श्रींच्या दर्शनाकरता येत असल्या कारणाने तोकडे कपडे, शॉर्ट्स हे आता टाळले पाहिजेत. समुद्रावर स्नान करतो तिथे, ट्रिपला जातो तिथे जे आपण शॉर्ट्स वापरतो ते आता मंदिरामध्ये अलाउड नाही आहेत, म्हणजे परवानगी नाही आहे. गुडघ्यांच्या वर येणारे स्कर्ट्स किंवा ड्रेसेस परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे काहीतरी असभ्य भाषेत लिहिलेलं, आक्षेपार्ह चित्र असलेलं असे सुद्धा कपडे टाळावे असं आवाहन संस्थान श्रीदेव गणपतीपुळे पंच कमिटीतर्फे करण्यात आले. उदाहरण म्हणून काही चित्र इथे प्रदर्शित केलेत. श्रींच्या मंदिरामध्ये श्रींच्या दर्शनाकरता येताना मंदिराला साधेसे कपडे परिधान करून यावेत असे नम्र निवेदन सर्व भक्तगणांसाठी आहे. सर्वांनी कृपया सहकार्य करावे. धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.